कार्तिकी यात्रेच्या अनुषंगानं श्री विठ्ठल रुक्मिणीची शासकीय महापूजा राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि मानाचे वारकरी रामराव वालेगावकर यांच्या हस्ते सपत्नीक करण्यात आली.
कार्तिकी यात्रा 2025च्या अनुषंगानं श्री विठ्ठल रुक्मिणीची शासकीय महापूजा उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि मानाचे वारकरी रामराव वालेगावकर यांच्या हस्ते करण्यात आली. यावेळी पालकमंत्री जयकुमार गोरे, फलोत्पादन मंत्री भरत गोगावले, खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे, आमदार समाधान आवताडे, आमदार अभिजित पाटील, तानाजी सावंत, बापूसाहेब पठारे, जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद, मुख्य कार्यकारी अधिकारी कुलदीप जंगम, पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी, मंदिर समितीचे सह अध्यक्ष गहिनीनाथ महाराज औसेकर, समिती सदस्य तसंच समितीचे कार्यकारी अधिकारी राजेंद्र शेळके आणि इतर मान्यवर उपस्थित होते. यावेळी बोलताना उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे म्हणाले की, श्री विठ्ठल रुक्मिणीच्या दर्शनासाठी भाविकांना कमी वेळ लागावा तसंच दर्शन रांगेमध्ये पाणी, बैठक व्यवस्था यासह सर्व प्रकारच्या सुविधा मिळाव्यात यासाठी तिरुपतीच्या धर्तीवर दर्शन मंडप निर्माण करण्यासाठी राज्य शासनानं 130 कोटींचा निधी मंजूर केलेला होता. या कामाचा कार्यारंभ आदेश देण्यात आलेला असून प्रशासनानं हे काम अत्यंत जलद गतीनं पूर्ण करून भाविकांना दर्शनाची सुविधा सुलभ आणि कमी वेळेत उपलब्ध करून द्यावी. बळीराजावर आलेलं अरिष्ट दूर कर, त्यांना सुख आणि समाधानाचे दिवस येऊ दे, असं साकडं उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी पांडुरंग चरणी घातलं. प्रारंभी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, त्यांच्या पत्नी लता शिंदे तसंच मानाचे वारकरी रामराव वालेगावकर आणि त्यांच्या पत्नी सुशीलाबाई वालेगावकर यांच्या हस्ते श्री विठ्ठल रुक्मिणीची शासकीय महापूजा करण्यात आली. यावर्षी प्रथमच मानसी आनंद माळी आणि आर्य समाधान थोरात या दोन शालेय विद्यार्थ्यांची मानाचे वारकरी म्हणून निवड करण्यात आली होती. यावेळी उपमुख्यमंत्री आणि सर्व मान्यवरांच्या हस्ते श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिर समितीच्या वतीनं तयार केलेल्या दैनंदिनी 2026चं प्रकाशन करण्यात आलं. कार्यक्रमाचं प्रास्ताविक मंदिर समितीचे सह अध्यक्ष गहिनीनाथ महाराज औसेकर यांनी केलं, तर आभार कार्यकारी अधिकारी राजेंद्र शेळके यांनी मानले.